maratha आरक्षण आंदोलक Manoj jarange Patil यांनी antarwali सराटीत उपोषण सुरू केलं आहे. Manoj jarange Patil यांनी वीस जुलैपासून उपोषण सुरू केलेलं आहे. आज त्यांचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. दुसरीकडे Manoj jarange Patil यांच्या विरोधात pune न्यायालयाकडून अटक वॉरंट जारी करण्यात आला आहे. पुण्यातील एका नाटक निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी Manoj jarange Patil यांच्यासह अन्य दोघांविरोधात पुण्यातील कोथरूड न्यायालयात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी न्यायालयातील सुनावणीला गैरहजर राहिल्यानं Manoj jarange यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आला आहे. Manoj jarange Patil आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एका नाटकाच्या प्रयोगाचं आयोजन केलं होतं. त्या संदर्भात नाट्यनिर्मात्याला पूर्ण पैसे न दिल्याप्रकरणी संबंधित नाट्यनिर्मात्यानं कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. Manoj jarange Patil यांच्या विरोधात pune न्यायालयानं नाट्यनिर्मात्याची फसवणुकीचा आरोप असल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या सुनावणीला हजर न राहिल्यानं अटकेचं वॉरंट काढलं आहे. नाटकाचे प्रयोग आयोजित करून त्याचे पैसे न दिल्याप्रकरणी Manoj jarange यांच्यासह अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहिर यांच्या विरोधात फसवणूक केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात न्यायालयानं Manoj jarange Patil यांना दोनदा समन्स बजावले होते. आंदोलनामुळे ते न्यायालयात हजर झाले नव्हते. त्यामुळे न्यायालयाने जरांगे पाटील यांच्यासह अन्य दोन आरोपींविरोधात अजामीनपात्र वॉरंट बजावले होते. त्यानंतर Manoj jarange एकदा न्यायालयासमोर हजर राहिले होते. त्यामुळे पाचशे रुपयांचा दंड करून Manoj jarange यांच्या विरोधातील अजामीनपात्र वॉरंट रद्द करण्यात आलं होतं. दोन हजार तेरामध्ये Manoj jarange यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी एका नाट्यप्रयोगाचं आयोजन केलं होतं. त्या नाट्यप्रयोगाची ठरलेली रक्कम न दिल्याचा आरोप नाट्यनिर्मात्याने केला होता. Manoj jarange Patil यांनी maratha आरक्षणासाठी उपोषण वीस जुलैपासून सुरू केलं आहे. maratha आरक्षणासंदर्भात सगळे सोयऱ्याचा कायदा रद्द कर कायदा करणे, maratha आरक्षण आंदोलकावर दाखल करण्यात आलेले गुन्हे रद्द करण्यात यावे या मागणीसाठी यांनी उपोषण सुरू केलं आहे.